कांता जाणं आहे ते सगळं प्रारब्धाच्या हाती. या गोष्टी प्रारब्धावर सोडून दिलेल्या आहे. म्हणून देवाने आपल्याला भरभरून सगळ्या गोष्टी अगदी कुठंच कमी केलं नाही. हात दिले आहे टाळी वाजवायला. उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. माणसं काय हात वर हात करा. उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
हे उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो.
उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला अंबाबाई माऊलीचा.
फराळाचा टाइम झाला हो, फराळाची वेळ आहे. अंबाबाईचा उत्सव आहे. म्हणून आता काय देवाने काही कमी केलं नाही ना, दोन हात दिलेले आहे. देवाला वाटलं एखाद्या हाताला काही प्रॉब्लेम झाला तर दोन देऊन टाकले, एकावर एक स्पेअर. दोन डोळे दिले आहे. एखाद्या डोळ्याला कदाचित काही प्रॉब्लेम आला, दगड दुगड लागला, काही आंधळा झाला, तर एक डोळा स्पेअर दिला देवाने. दोन मेंदू दिले, लहान मेंदू मोठा मेंदू. ऐकायला कान दिले दोन. देवाला वाटलं नको चुकून एखाद्या टायमाला कानाला काही एका बहिरेपणा आला तर निदान दुसऱ्या कानाला तरी ऐकू आलं पाहिजे. सगळ्या शरीराचा जर विचार केला ते अंबा जगदंबा ती भवानी जगत जननी, जगाची आई, आपली आई, सर्वांची आई आहे. तिने काहीही कमी ठेवलेलं नाही. त्या शरीराला भरभरून सगळ्या गोष्टी आणि असा मनुष्य स्त्री पुरुष निर्माण केले ते त्या अंबा जगदंबेने तिचे गुणगान गाण्याचा हा एक कालावधी आहे. आणि हा या ठिकाणी ही अंबा जगदंबा अर्थात जुनी गंगादेवी मंदिर म्हणतात. आणि या ठिकाणी एक सत्पुरुष महापुरुष योगी शिवयोगी या ठिकाणी महादेव मंदिर या ठिकाणी उभारलं आहे. या महादेव मंदिराला काशी विश्वनाथ नाव दिलं आहे. हेच मंदिर काशीला बांधायचं होतं, परंतु कालांतराने बाबाजींची तब्येत हलावली, तब्येत ठीक नव्हती. मग त्यांनी निर्णय घेतला की या ठिकाणी गंगा गोदावरीच्या पवित्र पावन तीरावर जुन्या गंगेत काशी विश्वनाथ महादेव मंदिराचं नियोजन केलं आणि अशा ठिकाणी भव्य दिव्य असं जगाच्या कल्याणा संताच्या युवती देह कष्टविती परोपकारे जगाकरता बांधलं आहे, त्यांनी त्यांच्याकरता नाही बांधलं. अनेक भाविक येतात महादेवाच्या मंदिरात दर्शन करतात. नंदीच्या उजव्या कानामध्ये आपल्या घराच्या घरातील काही समस्या असतात त्या ओजस्कून कानात सांगतात, हे नंदिकेश्वरा, आमचा निरोप काशी विश्वनाथाला द्या की आमची अशी समस्या आहे घरातली. संसारात चार सुख आणि चौदा दुःख असतात. सुख पावा जवा पडे, दुःख पर्वता एवढे. आणि अशा महादेवाच्या उजव्या कानात लोक सांगतात, मुलाचं लग्न होऊ द्या, मुलीचं लग्न होऊ द्या, शेतात चांगली मका येऊ द्या, कांद्याला चांगला भाव येऊ द्या, असे अनेक अनेक काही अनेकांच्या अनेक संकल्पना. आणि देवापुढे हे घराणं मांडलंच पाहिजे. आणि हे सर्व संसारिक जीवांकरता त्यांनी केलं आहे, पण संत देवाकडे मागत नाही. जगाच्या कल्याणा संताच्या युवती देह कष्टवती परोपकार आहे. पंच्याहत्तर वर्ष बाबाजींनी या समाजाकरता, समाजाच्या कल्याणाकरता, समाजाच्या हिताकरता, समाजाच्या मार्गदर्शनाकरता, समाजाला पुण्याचा कसा साठा होईल याकरता अनेक अनेक काही उपक्रम त्यांनी निर्माण केले. यज्ञानुष्ठान, यज्ञ अनुष्ठान, विधी, अनेक अनेक उपक्रम, आणि त्या माध्यमातून जीवाला एक पुण्य प्राप्ती होईल. त्या निमित्ताने व्यसनातून निर्व्यसनी होऊन एक भक्ती मार्गाला लागेल, असे अनेक अनुष्ठानाचे मार्ग, असे काही अनेक मार्ग त्यांनी निवडले. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी देवादिदेव महादेव काशीविश्वनाथ महादेव या ठिकाणी स्थापित झाले. नर्मदा मातेचं मंदिर, नर्मदेचं नुसतं नाव घेतलं तर अनेक जन्माचं पाप घालवण्याचं सामर्थ्य नर्मदेच्या नावामध्ये आहे.
तीच ही जुनी गंगा. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. गंगेचं नाव घेतलं सगळ्या दोषाचा नाश होतो. कुठे गेलो काही पोरग सकाळपासून दिसाना. एक म्हणतो नाही नाही जुने गंगेत गेलं सर, आता तिकडे नवरात्र चालू आहे. अहो गंगेचं सहज नाव घेतलं तरी सगळ्या पातकाचा नाश करणारी गंगा मैया आहे. वाचे म्हणता वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
गंगा गंगा वाचे म्हणता गंगा गंगा सकळ
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. कुशावरती करता स्नान त्यांचे वैकुंठी राहणं. नामा म्हणे प्रदक्षिणा, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा, त्यांच्या पुण्या नाही गणना. चार कडव्याचा अभंगामध्ये सारा सारांश आलेला आहे. अशी ती गंगा गोदावरीचा हा जुना प्रवाह, जुनं पात्र म्हणून त्या देवीला नाव पडलं जुनी गंगा देवी मंदिर. नाही, बाबाजी ज्या वेळेस आले त्यावेळेस आणि आम्ही त्यावेळेस बाबाजी ज्यावेळेस आले त्यावेळेस इथं थोडीशी अशी व्हायचं तिथं कापड्या कोपऱ्याला. मग ते बाबाजी म्हणे अरे पुजारी आता ह्या असं नको म्हणे आपला इथं. मग ते आता ते बरेच बकरं बिकरं कोंबडे ते बरेचसे बरेच झाले. आता आम्ही येत जायचो पाहत ते काही मग ते लोक त्या रोडच्या पलीकडे त्या झाडा इकडे तिकडे मग ते हात येत करायचे. नंतर नंतर आता स्टॉप एकदम बंद झाला. अशी ही अंबा जगदंबा तिची एक आख्यायिका आहे. ती आख्यायिका अशी की ज्यावेळेस हा जो नगर मनमाड रोड होता, हा रोड ऐन देवीच्या मंदिराच्या एकदम पुढून जुडा यज्ञकुंड आहे तिथं देवीच्या मंदिरातूनच सभा मंडपातून रोड होता. पूर्वीचा जुना नगर मनमाड रोड. आणि फार पूर्वी त्या रोडच्याही ते रोडचे लोक तर काही करू देत नव्हते. आणि त्या ठिकाणी ते पुजारी सांगतात की ती तीन तांदळे होते. म्हणजे ते तीन तांदळे म्हणजे त्याचा अर्थ महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती अशा तीन देवतांचं ते अस्तित्व असणार ती जागा, ते ठिकाण. आणि साबरीचं चौकडून आळ होतो.
मग तिथं चोराची भीती राहायची. मग त्या पुजारी आपले येऊन दिवा नवरात्रामध्ये दिवा लावून जायचे. झालं नवरात्र झालं, काही कोणी चुकून उकून कोणी दर्शनाला येत असतील. पण अशा अवस्थेमध्ये एक घटना घडली आणि त्या साबरीच्या आळ्यामध्ये असलेले तीन तांदळे आणि कोपरगावातून दोन गृहस्थ दारू पिऊन आले आणि तिथं आले. त्यांनी एक जणांना पुढच्यानं नमस्कार केला देवीला. मंदिर नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं, फक्त साबरीचं आळं आणि त्याच्यात हे तीन तांदळे. आता पुढच्यानं आलं, दर्शन केलं, तो गेला पुढं. आता ते दोघे अगदी टरार होऊन आलेले होते, पिऊन आलेली होती. पुढचा जोखंडे काय चालला, त्याने हात जोडून थोडसा पुढे गेला. आता हा मागचा जो आला ना, त्याने त्या पायात बुट होते, त्या बुटासह देवीला लात मारली. साबरीच्या त्या आल्या आळा, साबरीचं आळं त्याच्या त्या देवीला तीन तांदळे तिथं लात मारली. लात मारल्याबरोबर तो थोडसा पुढे गेला ना, तर एक नाग आला आणि त्याच्या पोटीतलाच चावला, भळभळा रगत नाही. पुढच्याला पुढच्याला हाका मारली, ए अरे मला काहीतरी चावलं. पण काय त्याने तो सापही पाहिला, नागही पाहिला आणि नाग निघून गेला त्या साबरीच्या आळ्यामध्ये. आणि याने कसं तरी हात धरला, म्हणे काय काय नाही, मला राग आला म्हणे या देवीचा, मी लात मारली म्हणे देवीला. मग देवीला लात मारली, नागाने दंश केला आणि त्याला त्याचा हात धरून कसा तरी त्यानं वस्ती वाडी वस्तीवर नेला. की पन्नास साठ सत्तर वर्षाचा हा कालावधी असला पाहिजे. आणि ज्यावेळेस त्याच्या बायकोला त्याने सांगितलं, त्या जोडीदारांना, याने देवीला लात मारली बोटासं म्हणे, आणि त्याला साप चावला, नाग चावला. त्याच माता माऊलीने त्या ठिकाणी पदर पसरला आणि पदर पसरून आपल्याच झोपडीतून डोकं टेकलो ना अंबा जगदंबेला, हीच ह्या देवीला, जुनी गंगा देवीला हात जोडले, प्रार्थना केली, हे अंबा माझ्या नवऱ्याकडून अपराध झाला आहे, मला क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर, मी तुझं मंदिर बांधील, माझा जी नवरा जिवंत राहिला पाहिजे. आणि त्या काळात जशी काही जे स्थिती असेल त्याप्रमाणे त्यांनी काही काय उपचार केला असेल नसेल, त्यावेळेस बहुतेक हे दवाखान्याचा काही विशेष काही संबंध नव्हता. विशेष करून मांत्रिक असायचे आणि ते मांत्रिकांच्या माध्यमातून सर्प उतरण्याचे किंवा मासे भैरवनाथाचे ज्या ठिकाणी देवस्थान असतील त्या तिथं नेऊन टाकायचे. आणि सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज सुद्धा प्रत्यक्ष असलेले आलेले सर्पदंश झालेले व्यक्तीचा अनेक वेळेस बाबाजींनी आणि त्यांचा सर्पदंश उतरवला. अशा अनेक आख्यायिका आहे. आता ही घटना बरं सांगतो. एक मुलगा होता, बाबाजी त्याला काम सांगायचे, ते पोरा पोराचे काहीतरी भांडणं झाले आणि त्या भांडणात बाबाजी संघ त्याने तीन दिवस आबोलाच धरला. बाबाजी संघ बोला ते पोरग, अरे नवनाथ इकडे, अरे नवनाथ इकडे, मला पाणी आण, मला फरळाचं काही. नवनाथ एक नाही दोन नाही, नवनाथ यायलाच तयार, बाबाजी जवळच येईना. तीन दिवस झाले बाबाजीने दुसऱ्या मुलाकडून पाणी घेणं, फराळ करणं ते सुरू केलं. तीन दिवस झाले हा पोरगा बाबाजी संग ना बोलता झाला. काय त्याला म्हणते, आबोला असता म्हणता ना. एक दिवसाची घटना की तो बाबाजीला पहाटे कुठंतरी दुसऱ्या बाबाजी कुठं प्रवासाला किंवा कुठं कार्यक्रमाला निघायचे ठरले तर दिवस उगायच्या अगोदर निघायचे. हा एक बाबाजींचा पॅटर्न असायचा. आमुषाच्या दिवशी बाबाजी प्रवास प्रवास करीत नसायचे. बाबाजी सांगायचे पौर्णिमेच्या दिवशी जगदंबेच्या दर्शनाला जावं, आमुषाच्या दिवशी महादेवाच्या दर्शनाला जावं, असे बाबाजी काही काही गोष्टी सांगत असायचे. आणि त्या पहाटे लवकर जायचं म्हणून त्या पोराला सांगितलं, अरे नवनाथ आवर, आपल्याला गाडी सामान भरा आणि त्याला निघायचं आहे. तो काय एक नाही दोन नाही. आता त्या काकुळ्यामध्ये अर्धा शिवपुरीमध्ये एक कुटिया होती, त्या कुट्याला लावलेलं होतं तुराट्या. त्या तुराट्याच्या काडाला लावलेलं होतं मुरमुऱ्याचं पोत. आता जंगलात आता ते दगडाचं रानात ते इचू किती काही असतात तिकडं. आता इकडे आपलं भक्तनिवास, तिकडचं दोन नंबरचं भक्तनिवास आहे ना, आम्ही पाणी भरायला जातो शेतात नवीन, तर ते इचू काळे इचू पाणी भरलं का ते असे वर यायचे, किती इचूच इचू. आता तर ते इचू तिकडे दिसतच नाही. त्या क्षेत्रामध्ये सुद्धा नवीन शेता क्षेत्रामध्ये आणि तिकडे दगडाचे रानं आणि त्या मुरमुरेच्या पोत्याला चार पाच सहा इंचू आणि चार पाच सहा पिल्ल, आणि ते पोत असं कडाला लावेल होतं, कडाला लावेल होतं. त्याने मग कसं तरी ते म्हणे ते पोरा पोरा झालं, मग त्याला म्हणे तुला सांगितलं काम तूच उचल पोत. त्याने ते पोत इकडं ओढलं आणि तिकडच्या बाजून धरलं पोटाशी. मुरमुरेचं पोत काय जेवढे तेवढे इचू लटकेल होते ना पलीकडच्या बाजूला, कुडाच्या बाजूला, तेवढ्याने पोटाला ठणका मारला. त्याने ते पोत फेकून दिले आणि लागला उड्या मारायला. आता एक इचू चावला म्हणजे किती, आणि ते ते सात आठ दहा इचून पिल्लन एवढ्या ठणका संगच कार्यक्रम केला. आला लागला उड्या मारायला बाबाजीकडे. बाबाजी म्हणे राम लांब राह, तीन दिवस झाले माय संग बोलत नाही तू, तिकडच पकडत.
पार घामाघूम होऊन दिला, त्याच्या तोंडात फेस यायला लागला. मग आपले पानगव्हाणे विलास बापून सांगितलं, नाही बाबाजी आता आता चुकला, आता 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 क्षमा करा त्याला. आणि त्याला सांगितलं आणि जा त्या तिथून लिंबाची पाला आणि लिंबाचा पाला आणला बाबाजींनी काही आणि विभूती आणली, नाच्या हातावर काही मंत्र म्हणले. एक दहा पाच मिनिटापूर्वी पंधरा वीस मिनिटं त्याला रडून दिला, आरडून दिलं, ओरडून दिलं, काय नाही असं मंत्र त्याच्या कपाळाला ते भस्मंती लावला. एका क्षणामध्ये तेवढे जेवढे इंचू चावलेले तेवढे क्षणात, आणि त्याने बाबाजीच्या पायावर डोकं ठेवलं. तो त्या आस्थापासून बाबाजी संग आबोला धरायचा. आता पोरच होते ते. अशा अनेक अनेक घटना. चला आपल्याला फराळाकडे जायचं आहे आणि अंबा जगदंबेचा असा हा उत्सव या ठिकाणी, त्या ठिकाणचा विशेष काही महिमा आहे. आजही दिव्य भव्य अशी अनुभूती इथे आहे. आजही दिव्य आणि भव्य अनुभूती बाबाजींच्या समाधीच्या ठिकाणी या ठिकाणी येत आहे, आजही येत आहे. आत्ताच एक दीड तासापूर्वी एक मुलगा आहे, असा एवढा एवढाच मुलगा आहे आणि तो काय त्याला काय होतो कोणास ठाऊक, घरी तो बेशुद्ध पडतो. बेशुद्ध पडला का मग आता ते इकडे तिकडे जाण्यापेक्षा मग ते इकडेच येतात. बरं चांगला ते एक वर्षा दीड वर्षापासूनची ती हे त्याला घरी बेशुद्ध पडला मग ती इथे घेऊन येतात. मग इथे आपलं थोडंसं तो तिथं उमराजवळ तिथं कुठे आपल्या खालच्या कुट्याजवळ कुठे नेला. आता काही टाइमला आम्ही नसतो असतो आणि बस थोडा वेळ ठेवला की ते पोरगं शुद्धीवर येतो आणि मग त्याला ते घरी घेऊन जातात. असं वर्ष दीड वर्षापासून होतं. मध्ये मध्ये चार सहा महिने कमी झालं होतं. ही सावळी विरेचा मुलगा आहे, एवढाच मुलगा आहे. आजही दिव्य अनुभूती. एका मुलाला दम्याचा त्रास होता, दम्याचा त्रासाने ते त्रस्त झाले आणि एक दिवस त्या मुलाच्या वडिलांनी बाबाजीच्या कुट्यात फोटोकडं पाहिलं, बाबा माझ्या पोराला कायम दम्याचा त्रास होतो म्हणे, म्हणे तेवढं जर बरं झालं तर मग मी दर गुरुवारी येत जाईल म्हणे. अहो गेला ना त्या पोराचा दम्याचा त्रास. सांगायचं तात्पर्य देवीचा आणि सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज या ठिकाणी असलेले काशी विश्वनाथ भगवान दिव्य रोजचे अनुभव, अशा दिव्य लीला आजही आहेत. म्हणून.